नावावर होत नाही म्हणजे काय? पैसा परी पैसा संपवला या कामासाठी. जमीन जर माझ्या नावावर झाली नाही तर तुमच्यापैकी एकालाही सोडणार नाही, सांगून ठेवतोय.
अरे म्हण्या, शांत हो, शांत हो. सगळा काय ता बराबर करूया. या चिडा नको रे.
अरे चिडू नको तर काय करू? कोर्टाच्या चकराच्या चकरा माराव्या लागताय, किती पैसा संपलाय. शिवाय कामावर रोज सुट्ट्या माराव्या लागतात. सारखं सारखं मुंबईवरून गावी यायचं म्हणजे खायचं काम वाटलं तुम्हाला?
अरे तर समजतं रे आमका.
समजतंय ना, समजतंय ना, मग काहीतरी करा लवकर. यावेळेच्या सुट्टीनंतर मी काही गावी येणार नाही. या 4 दिवसाच्या आत तुम्हाला काय ते फायनल करावं लागेल, नाहीतर माझे सर्व पैसे मला परत पाहिजे.
अरे म्हणजे असं काय करतो? आम्ही प्रयत्न करतोच ना.
ते मला काही माहीत नाही. मी आता घरी जातो. मला या 4 दिवसाच्या आत मामला सलटवून टाकायचा आहे. तुम्ही काहीही करा. निघतो मी आता, उद्या भेटू.
अरे म्हण्या, अरे म्हण्या, म्हण्या, हा? चला घेतली आम्ही आणि चढली हे का? अरे काय तर म्हणे 4 दिवसात सलटवून टाका. अरे काय बाबाशीची पेंड असा की काय ह्याच्या?
न्या, आता काहीतरी करूकच पाहिजे या प्रकरणात.